रामकृष्ण हरी. संत महंतांचे दर्शन व संवाद ऐकण्यासाठी हा एक प्रवास ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अनेक पद्धतीने समाजामध्ये समजा जे काही ज्यांच्या गळ्यात माळाही नाही, ज्यांच्या कुठं घरामध्ये परंपराही नाही, असे बरेचसे लोक असे म्हणतात की बा गावागावामध्ये हरिनाम सप्ते असतात. हां, तर सप्ते असताना बरेच जणांचं म्हणणं आहे की आपल्याला मोठा सप्ताह करायचा आहे. तर मोठा सप्ताह म्हणजे काय, त्यांचं 1000-2000 लोक जेवले पाहिजेत. बा जाऊ द्या, अन्नदानही श्रेष्ठ दान, अन्नदान जे झालं 1000-2000 ते चांगलं आहे, पण कीर्तन ठेवले तेही चांगले आहे. पण कीर्तन ठेवल्याच्या नंतर त्या गावामध्ये शेवटच्या दिवशी एकही मुलगा माळ घालत नाही. मग मोठा कार्यक्रम झाला म्हणजे नुसते लोक संघटित करणं याला मोठा सप्ताह म्हटलं जातं का त्या गावातले 10-5 जणांनी माळे घालावे याला मोठं म्हटलं जातं बाबा?
याच्या बाबतीमध्ये श्रीमद भगवद्गीतेचा श्लोक मग सांगितल्याप्रमाणे अन्न ब्रह्म अहम ब्रह्म श्राद्धीचे गोह्यवर्म आयश्रीन कर्म वृथा ब्रह्मरीती. याच्यावर फार मोठं चिंतन मी केलेलं आहे आणि त्याचा निष्कर्ष असा आहे की आपण सप्ते करतो, पण सप्त्याच्या पहिल्या दिवसापासून आपल्याकडे जेवणाला जो स्वयंपाक केला जातो तो स्वयंपाकामध्ये कांदे घातले जातात, लसूण टाकला जातो, मसाल्याचे पदार्थ टाकले जातात, वांगे टाकले जातात. हे जे शास्त्राने निषिद्ध पदार्थ सांगितले किंवा जे राजस आणि तामस पदार्थ आहे ते आपण शिजवले जातात. तुम्ही वर्षभर जरी एखाद्या गावामध्ये कीर्तन ठेवलं पण तिथलं अन्न शुद्ध नसेल, जसं प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्व दुःखांना हानी रसोपजायते प्रसन्न चेतुष्याशु बुद्धी पर्यवतिष्ठती. प्रसाद खाल्ल्यानंतर बुद्धीमध्ये परिवर्तन घडतं, पण मग प्रसाद कसा असावा हेच आपल्या धर्माला कळलं नाही अजून. मग प्रसाद कसा असावा तर स्निग्ध पदार्थापासून बनवलं, म्हणजे दुधापासून बनवलेले जे पदार्थ आहे त्याला स्निग्ध पदार्थ म्हणतात. मग प्रसाद कसा असला पाहिजे तर जिभेवर ठेवल्यावर न चावता पोटात गेला पाहिजे, असा लवचिक असला पाहिजे, नरम असला पाहिजे, शुद्ध असला पाहिजे, पवित्र असला पाहिजे. एक दुसरं, ही कांदा, मुळा, लसूण, वांग, मसाल्याचे पदार्थ भरपूर टाकतात. दुसरं, ते प्रसाद बनवतात याचं त्यांना भानच राहत नाही. चपला पायामध्ये तसेच, बूट तसेच, कोणी तंबाखू मळता मळता, कोणी बिड्या पिता पिता, कोणी सिगरेट पिता पिता, कोणी लघवीला जातं शुचिर्भूत नाही, कोणी त्यावेळेला शरीरधर्म आहे संडासला जातात, स्नान करत नाही, शुचिर्भूतपणे येतात, तशाच प्रकारचा स्वयंपाक बनवतात आणि तशाच प्रकारचा तो पदार्थ देवाला भोगही लावत नाही.
आणि व्यसन करताना.
आमच्याकडं तर मी गावाचं नाव मुद्दाम सांगितले, पण आमच्याकडं अशी परंपरा होती की भंडारा झाला का पहिल्यांदा सगळ्यांनी जेवून घ्यायचं आणि मग कथा कीर्तन प्रवचनं झाले की मग त्याचा भोग लावायचा. एक वर्ष मी सकाळी लवकर गेलो, म्हणून का तुम्ही जेवले? म्हणजे मग बाबा मळ्यातली सगळी मंडळी येते, 3-4 वाजून जातात आणि 3-4 वाजता पुन्हा सगळ्यांना वाढायचं काम करावं लागतं, स्वयंपाक आम्हीच करायचा, वाढायचं आम्ही, मग आम्ही जेवायचं कधी? मला तुम्ही जेवायबद्दल माझा काही वाद नाही, पण तुम्ही जेवले अगोदर, मग आता कीर्तनं झाले, मग प्रवचनं झाले, मग आम्ही प्रसाद तुम्ही देवाला भोग लावला आणि मग तो प्रसाद तर अगोदर तुमचाच झाला, तुम्ही देव झाले अगोदर, मग हे कसं काय? मग त्याने काय करायचं? मग काय करायचं नाही, तुम्हाला जेवायचं जेवा, पण अगोदर तुम्ही देवाला नैवेद्य दाखवा, नैवेद्य दाखवून मग तुम्ही जेवा, मग बाकीची मंडळी जेवेल. मग असं जर झालं तर कशा बुद्ध्या चांगल्या होतील? म्हणून आपल्याकडे मी बहुतेक ठिकाणी पाहिले का भंडाऱ्याला मोठमोठे वांग्याचे पदार्थ असतात. आता वांगे हे शास्त्राने निषिद्ध सांगितलेले आहे, मसूर डाळ निषिद्ध सांगितलेले आहे, मुळा निषिद्ध सांगितलेले आहे, मसाल्याचे पदार्थ निषिद्ध सांगितलेले आहे, सणसणीत पदार्थ. आणि आपण तर तरीचे पदार्थ खातो, मोठ्या मिरच्या आणतो, मिरच्या शिजवतो आणि मग ते तरीचं मस्त सणसणीत अन्न खातो. मग तो प्रसाद होतो का? तर प्रसाद होतच नाही. म्हणून जर तुम्हाला कथा कीर्तनाचं वर्म समजून घ्यायचं असेल तर पहिल्या दिवसापासून शुद्ध साधं अन्न केलं पाहिजे. मी वरण भात शिरा करा किंवा साधे साधे पदार्थ, चपाती आणि साधी भाजी किंवा साधं वरण करा. जेवढं साधे पदार्थ तुम्ही, जैसा खाएगा अन्न वैसा बनेगा मन, जैसा पिएगा पाणी वैसे बनेगी वाणी. मग आपण जर अन्न चांगलं खात नाही, कथा कीर्तन मोठमोठे देतो, 50-50 हजार रुपये त्यांना दक्षिणा देतो आणि ते एवढं मोठं तत्वज्ञान तुमच्या डोक्यावरूनच जाणार आहे. कारण आपण जर याचं प्राण पाहिलं तर धृतराष्ट्राला काहीच कळत नव्हतं. का नव्हतं कळत धृतराष्ट्राला? दुर्योधनाला का कळत नव्हतं? कारण त्यांची बुद्धिमदास तामस झाली होती. याचं आणखी प्रमाण पाहायचं असेल तर रामायणामध्ये बिभीषणानं रावणाचं अन्न खाल्लं नाही तर त्याला प्रभू रामचंद्र मिळाले. आणि इकडं महाभारतात जर पाहायचं असेल तर विदुर काका एकमेव एवढे मोठे युद्ध झाले, इकडं 11 अक्षौहिणी, इकडं 7 अक्षौहिणी, एवढं सैन्य असताना, 18 अक्षौहिणी सैन्य असताना सुद्धा एवढ्या सैन्यामध्ये कशाचाच त्रास होणारा एकमेव महापुरुष असेल तर ते म्हणजे विदुर काका. विदुर काका ह्या सगळ्या युद्धाच्या पलीकडे होते, म्हणजे ते यात्रात निघून गेले, देवाने त्याला यात्राला करून दिलं होतं. कारण विदुर काकानं सुद्धा दुर्योधनाच्या घरचं अन्न खाल्लं नाही, म्हणून विदुर काकाची बुद्धी चांगली झाली, सात्विक झाले, विचार चांगले झाले. मग देवानं त्याला बालगत बाजूला काढलं. मग तसं पाहिलं गेलं तर पितामह भीष्म हे अतिशय उच्च भ्रू आणि भगवान कृष्णाच्या अनन्यसाधारण भक्ती करणारे अद्वितीय असे महापुरुष असताना पांडव आणि कौरवामध्ये एवढं मोठं वर्चस्व होतं का त्यांनी हुंकार भरल्यावर सगळे कौरव आणि पांडव घाबरणारं एवढं ताकद असणारे पितामह भीष्म. पण पितामह भीष्मानं ज्या दुष्ट दुराचाराचं अन्न खाल्ल्यामुळे त्यांची बुद्धी भ्रष्ट झाली. त्याचं प्रमाण सांगता येतं, जेव्हा पितामह भीष्म शरपंजरी पडले आणि त्यावेळेला भगवान कृष्णाने सांगितलं का अरे पांडवांनो, सगळे तुम्ही चला, आता शरपंजरी पितामह भीष्म पडलेले आहेत, आता त्यांचा शेवटचा क्षण आलेला आहे आणि आपण त्यांना भेटून ये. त्यावेळेला पाची पांडव, भगवान कृष्ण परमात्मा आणि द्रौपदी सगळे भेटायला गेले. भेटायला गेला, भगवान कृष्णाने विचारलं धर्मराजाला, धर्मराजा, आता तुला राज्य करायचं आहे, पितामह भीष्माकडून धर्मनीती, न्यायनीती सगळे विचारून घे, राजनीती हे सगळे विचारून घे. आणि त्याप्रमाणे धर्मराजाने पितामह भीष्माला विचारलं का पितामह, मला धर्मनीती न्यायनीती सांगा. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की अशा प्रकारे तू राज्य कर. त्यावेळेला द्रौपदीला हसू आलं आणि द्रौपदी हसल्यावर पितामह भीष्माने विचारलं, आग्ने का हसली? त्याला सांगितलं काही नाही, काही नाही. पण थोडा प्रेशर केला, सांगितलं नाही, हसण्याचं कारण सांग. त्यावेळेला सांगितलं, पितामह, ज्या वेळेला माझं वस्त्रहरण होत होतं त्यावेळेला तुमची राजनीती, न्यायनीती, धर्मनीती कुठे गेली होती? त्यावेळेला हे ज्ञान तुम्ही का सांगितलं नाही? त्यावेळेला पितामह भीष्माने सांगितलं की मी दुष्ट दुराचाराचं अन्न खाल्ल्यामुळं माझी बुद्धी भ्रष्ट झाली आणि बुद्धी भ्रष्ट झाल्यामुळं मला ते तत्वज्ञान सांगता आलं नाही किंवा ती बुद्धी मला झाली नाही आणि म्हणून तुझ्यावर तो प्रसंग आला. मग पितामह भीष्म भगवान कृष्ण परमात्म्याच्या अनन्यसाधारण भक्त असताना सुद्धा त्यांनी दृष्ट दुराचाराचं अन्न खाल्ल्यावर त्यांना ती न्यायनीती, धर्मनीती सांगता आली नाही का तसं वागता आलं नाही. तर मग आपण सुद्धा आपली बुद्धी चांगली राहावं असं वाटत असेल तर स्वतःच्या कष्टाचं अन्न खाल्लं पाहिजे. कष्टाची बरी भाजी भाकरी, फुकटची तूप रोटी नको, जगद्गुरु जनार्दन स्वामी सांगायचे. म्हणून आजही आम्हाला बाबाची शिकवणी, शेतीचे कामं करा, स्वतःचं कष्ट करून कष्टाचं अन्न खा, कोणी दान दिला त्याच्यातला रुपयासुद्धा खाऊ नका, म्हणून आमच्या बुद्ध्यात चांगलं आहे. आणि म्हणून संप्रदायातल्या सगळ्या मंडळी किंवा आपल्या हिंदू धर्मातल्या सगळ्या सांप्रदायिक मंडळींना जर चांगलं व्हावं असं वाटत असेल, कीर्तनाचा प्रभाव आपल्या पडावा असं वाटत असेल, तर त्यांनी भंडाऱ्यातलं अन्न हे अतिशय पवित्र ठेवलं पाहिजे. विटाळ शिशीचं अन्न म्हणा किंवा आपण तुम्ही घरी पोळ्या करून आणायला लावतात, त्यावेळेला ते उष्टमाष्ट होतं, उष्टमाष्ट होतं आणि खराब होतं. आणि असं अन्न खाल्ल्यानंतर बुद्धी चांगली होणार नाही. बुद्धी चांगली होण्याकरता अन्न हे पवित्र खाल्लं गेलं पाहिजे, चांगलं खाल्लं गेलं पाहिजे, तरच बुद्धी चांगली होईल. नाही तर किती कथा केल्या, किती कीर्तनं केले, किती प्रवचनं केले, किती भगवे कपडे घातले तरीही समाजावर किंवा आपल्या बुद्धीवर त्याचा प्रभाव पडणार नाही. हे किंवा सत्य.
धन्यवाद बाबाजी. राष्ट्रसंत सद्गुरू.
आमुप जोडल्या सुखाची या रासी.